अहिल्यानगरमध्ये या बड्या महिला नेत्याने नोकरी लावण्याचे आमिष दाखवून केली फसवणूक. शेवगाव तालुक्यात महसूल खात्यात नोकरी लावण्याचे आमिष दाखवून दोन तरुणांची साडेदहा लाख रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी शिवसेनेची स्थानिक पदाधिकारी विद्या भाऊराव गाडेकर, तिचे वडील भाऊराव भानुदास गाडेकर आणि श्यामराव विश्वंभर लोकरे यांच्या विरोधात शेवगाव पोलीस ठाण्यात गुरुवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल झाला आहे. गौतम अर्जुन दौंड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार या तिघांनी संगनमताने नोकरीच्या नावाखाली पैसे उकळले आणि धनादेश न वाटल्याने आर्थिक नुकसान झाले. या प्रकरणाने तालुक्यात खळबळ उडाली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. गौतम अर्जुन दौंड, वय वर्ष पस्तीस, राहणार हातराळ, तालुका पाथर्डी आणि त्यांचे काका सुभाष किसन आव्हाड यांना विद्या गाडेकर आणि तिचे वडील भाऊराव गाडेकर यांनी महसूल खात्यात नोकरी लावण्याचे आमिष दाखवले. गाडेकर यांनी गौतम आणि त्यांच्या काकांच्या मुलाला नोकरी मिळवून देण्यासाठी प्रत्येकी दहा लाख रुपये लागतील असे सांगितले. या विश्वासावर गौतम आणि त्यांच्या काकांनी गाडेकर यांना पैसे दिले. मात्र नोकरी न मिळाल्याने गौतम यांनी गाडेकर यांच्याकडे पैसे परत मागितले. यावेळी गाडेकर यांनी फिर्यादींना मुंबईला नेले आणि तिथे श्यामराव लोकरे यांची भेट घालून दिली. लोकरे यांनी साडेसात लाख रुपयांचा धनादेश दिला, परंतु तो खात्यात पैसे नसल्याने वाटला नाही. त्यानंतर आणखी दोन धनादेशही वाटले नाहीत. अखेर पोलिसात धाव घेतल्याने शेवगाव पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा अखेर पोलिसात धाव घेतल्याने शेवगाव पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे.